नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
बघा, आता तुम्हाला वाटेल हा काय व्हिडिओ बनवला आहे, अभ्यंग स्नान कसं करायचं. आम्हाला माहिती आहे पहाटे सकाळी लवकर उठायचं, आंघोळ करायची, त्यात काय नवीन आहे, तुम्ही काय नवीन सांगताय. तर बघा, इथेच आपली गडबड होते. अभ्यंग स्नान म्हणजे फक्त पहाटे उठून आंघोळ नाही, तर ती आंघोळ करण्याची एक शास्त्रीय आयुर्वेदिक पद्धत. त्यामध्ये तेल लावून, उटणं लावून ह्या गोष्टी तर येतातच, त्याचबरोबर औक्षणसुद्धा केलं जातं. आणि तेल कोणतं लावायचं, उटणं कसं असावं, औक्षण कसं करावं, कोणत्या प्रकारच्या दिव्यांनी औक्षण करावं, हे सर्व सविस्तर अभ्यंग स्नानामध्ये सांगितलेलं आहे आणि तेच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, वेळ न घालवता आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा, अभ्यंग स्नान कसे करावे किंवा त्याची योग्य पद्धत काय आहे, तर पहाटे लवकर उठायचं. लवकर म्हणजे सूर्योदयापूर्वी कमीत कमी 6 वाजेपर्यंत अंघोळ झाली पाहिजे. 6-6:30 नंतरच्या स्नानाला अभ्यंग स्नान म्हणायचं नाही. त्याच्या अगोदर जे स्नान असतं ते अभ्यंग स्नान असतं. आता ते कसं करायचं, तर बघा, पहाटे लवकर उठल्यानंतर सगळ्यात आधी पाट मांडायचा. त्या पाटावरती जे स्नान करणार आहे त्या व्यक्तीला बसवायचं. तेलाने त्या व्यक्तीच्या पूर्ण शरीराची मालिश करायची. आता तेल कोणतं वापरायचं? तिळाचं तेल सर्वात आरोग्यदायी आहे. बघा, आता आपण आजकाल बाजारामधून सुगंधी तेल जे असतं ते विकत आणत असतो, पण त्या तेलामध्ये अनेक प्रकारचे केमिकल्स असतात हानिकारक. तुम्ही तिळाचं, खोबऱ्याचं तेल घेऊ शकता, त्यामध्ये भीमसेन कापूर टाकू शकता, म्हणजे त्याला सुगंधसुद्धा छान येतो. असेल तुमच्याकडे तुम्ही वाळासुद्धा त्यात घालू शकता, गुलाबाच्या पाकळ्या घालू शकता आणि हे सगळं घालून तेल चांगलं उकळलं की सुगंधी तेल तयार. आणि एवढं सगळं नसेल करायचं तर साधं तिळाचं तेल घेतलं तरी चालेल. आता बघा, पाट मांडायचा, त्या व्यक्तीला पाटावर बसायचं. आता बघा, त्या पाटाभोवती रांगोळी काढायची, छानशी छोटीशी सुटसुटीत रांगोळी काढायची आणि आता करायची तेलाने मालिश. आता ही तेल मालिश करताना हलक्या हाताने अगदी 5-10 मिनिट डोक्याला, कानाच्या मागे, तळहात, तळपाय व्यवस्थित मालिश करायची. ते तेल शरीरामध्ये छान मुरवायचं. अभ्यंग स्नान ही केवळ आंघोळ नाही तर ती धार्मिक विधी आहे. शांत चित्ताने वेळ घेऊन करावा आणि तो आरोग्यदायीसुद्धा आहे. आता या अभ्यंग स्नानाचे फायदे काय काय आहेत ते सुद्धा आपण पुढे पाहणारच आहोत. आता बघा, तेल लावून झाल्यानंतर वेळ येते ती उठण्याची. ती व्यक्ती आंघोळीला गेली की तिला उटणं द्यायचं. आंघोळ करणाऱ्या व्यक्तीने संपूर्ण उटणं अंगाला लावायचं. आता हे उटणं कसं बनवायचं? अगदी नैसर्गिक घटकापासून हे उटणं बनवायचं. बाजारातून जे तुम्ही उटणं विकत आणता ते त्याच्यामध्ये बनवताना कोणते कोणते घटक वापरलेले आहेत त्याची तुम्ही आवर्जून माहिती घ्या. चांगल्या सुगंधासाठी किंवा आकर्षक दिसावं यासाठी बऱ्याच केमिकलचा वापर त्या गोष्टीमध्ये केला जातो. तर तसं तर नाही याची खात्री करून घ्यायची, नाही तर सरळ साध्या पद्धतीने घरच्या घरी उटणं बनवायचं. घरच्या घरी उटणं कसं बनवायचं? आता बघा, हे तर सर्वांना माहिती आहे, यूट्यूबवरती भरपूर व्हिडिओ आहेत. बघा, नैसर्गिक घटकांपासून तयार झालेले जे उटणं आहे ते संपूर्ण शरीरावरती चोळायचं. खसाखस असं घासायचं नाही. कोमट पाण्याने स्वच्छ आंघोळ करायची. आंघोळ करताना साबण लावायचा नाही, कारण तेल लावलं आहे, मग त्याच्यानंतर उटणं लावतो तर त्वचेला आवश्यक असणारे सर्व घटक त्या उटण्यातून, तेलातून मिळत असतात. साबणाची गरज नाही. बघा, दिवाळीमध्ये अनेक साबणांच्या जाहिराती येतात, पण बघा तुम्हाला जर पहिल्यापासून जी सवय झालेली आहे मोती साबण वापरायची, तर हवं असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने मोती साबण लावून आंघोळ करू शकता. त्याच्यामध्ये मी काही कोणाला जबरदस्ती नाही सांगू शकत. त्यानंतर बघा, हाडं मजबूत होण्यासाठी हाडं स्नान केलं जातं.
अभ्यंग
लहान मुलांना तर थंडीच्या संपूर्ण दिवसामध्ये अभ्यंग स्नान घातलं तरीसुद्धा त्याचा त्यांना फायदा होतो. फक्त दिवाळीच्या एक दिवसच त्यांना स्नान घालायचं असं नाही, तर दिवाळीपासून तुम्हाला स्नान घालायला सुरुवात करायची आहे. शरीराला, त्वचेला याचे भरपूर फायदे त्वचेला मिळतात. तर बघा, उटणं लावून आंघोळ करण्याआधी किंवा आंघोळ सुरू केल्यानंतर मध्येच औक्षण करायचं असतं. कणकेचा दिवा बनवायचा आणि त्या दिव्याने औक्षण करायचं आंघोळ करणाऱ्या व्यक्तीला. आता काही जणांकडे आंघोळीला सुरुवात करण्याआधी औक्षण करतात, परंतु बघा काही जणांकडे 2 तांबे घेतल्यानंतर आंघोळीच्या पाण्याचे मग औक्षण करतात. काही जणांकडे प्रत्येकाकडे वेगवेगळी अशी प्रथा असते. औक्षण करण्यामागे धार्मिक कथा आहे किंवा भावना आहे म्हणतात. तुम्ही तुमच्या जे काही विधी असतील तुमच्याप्रमाणे तुम्ही जे जसं आत्तापर्यंत करत आले त्याप्रमाणे करू शकता. औक्षण करताना मात्र कणकेचा दिवा प्रत्येक व्यक्तीच्या नावाचा वेगळा करायचा. एकाच दिव्याने सगळ्या व्यक्तींना औक्षण करायचं नाही. प्रत्येक व्यक्तीच्या नावाचा वेगळा दिवा बनवायचा आणि औक्षण झाल्यावर तो घराच्या बाहेर नेऊन ठेवायचा. तर ही असते अभ्यंग स्नानाची पद्धत. आता हे अभ्यंग स्नान नक्की आलं कुठून? तर असं म्हणतात, नरक चतुर्दशीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी नरकासुराचा वध करून त्यांच्या त्रासापासून लोकांना मुक्त केले. नरकासुराचा वध केल्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी तेल लावून उटणं लावून स्नान केलं आणि म्हणूनच नरक चतुर्थीला हे आपण जे अभ्यंग स्नान करतो ती करण्याची पद्धत सुरू झाली. आयुर्वेदाचा विचार केला तर दिवाळीपासून हिवाळा चालू होतो, भरपूर थंडी असते आणि या थंडीमध्ये त्वचा कोरडी पडणं, त्वचा फाटणं किंवा त्वचा चे अनेक विकार होतात, हाडे आखडली जातात थंडीमुळे. या सगळ्यांचा पासून आपल्याला मुक्ती मिळावी म्हणून आयुर्वेदिक आणि आरोग्यदायी जगण्याची पद्धत म्हणून अभ्यंग स्नान करण्याची आपल्याकडे प्रथा आहे. तर बघा, मगाशी म्हटलं तसं अभ्यंग स्नानामध्ये वापरले जाणारे घटक आहेत ते त्वचेला आणि हाडाला उपयुक्त असतात, म्हणून अभ्यंग स्नान करणं हे आरोग्यासाठी चांगलं असतं. उटण्यामुळे त्वचेवरचे जे मृतपेशी असतात त्या निघून जातात आणि त्वचा ताजीतवानी होते. सगळ्यात आधी जेव्हा आपण मालिश करतो शरीराची तिळाच्या तेलाने किंवा खोबऱ्याच्या तेलाने, तेव्हा स्नायूंना हाडांना बळकटी मिळते, मानसिक शांती मिळते, दिवसभर ऊर्जा टिकून राहते. म्हणून या पद्धतीने यंदाच्या दिवाळीत तुम्ही अभ्यंगस्नान नक्की करा. तुम्हाला जमत नसेल तर कमीत कमी घरातल्या लहान मुलांना देखील असं अभ्यंगस्नान घाला. मगाशी म्हटलं तसं बघा, उटणं कसं बनवायचं, तर असे हे जे आपल्या यूट्यूब चॅनेलवरती व्हिडिओज येतात उटणं कसं बनवायचं, तरी मी छोट्या अगदी पद्धतीने तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगते. बघा, मुलतानी माती घेऊ शकता, चंदन पावडर, हळद, संत्रा पावडर तुम्हाला दुकानात कुठेही विकत मिळेल. संत्र्याच्या सालीपासून केलेली पावडर असते ती आणि ती स्क्रबचं काम करत असते. याच्यामध्ये बघा, आता हे चार घटक वापरून तुम्ही घरच्या घरी उटणं तयार करू शकता. आता याच्यामध्ये गुलाबजल घालून जेव्हा तुम्हाला लावायचं आहे तेव्हा तुम्ही याचा वापर करू शकता. तर बघा, या दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि बघा, दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन कसं करावं, धनत्रयोदशीची पूजा कशी करावी, त्यानंतर वसुबारेची पूजा कशी करावी, त्यामध्ये आपले ही सर्व माहिती आपल्या चॅनेलवरती मी अपलोड केलेली आहे. तर नक्की तुम्ही तिथे जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओमधून तुम्हाला हवी ती माहिती योग्य प्रकारे मिळेल. तर बघा, मग आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिवाळीच्या दिवशी अभ्यंग स्नान कसं करायचं ही अगदी छानशी आणि महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.